श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1618व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण द्वादशी, रविवार, दिनांक 29 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 156, दिनांक 16/1/1993. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग 11. या हितगुजामध्ये परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आपल्या जीवनात हा साठा आपण कायम ठेवला पाहिजे. आता भक्तीच्याच रसातून बोलायचं ठरवलं ते अनेक लोक असे येत असतात आणि सांगत असतात की अमक्या संकटातून वाचलो, आम्ही अमक्या प्रकरणातून वाचलो आहोत, ही सगळी आपली कृपा आहे आणि हे खरं आहे. ज्या ज्या वेळेला तुम्ही आम्हाला नमस्कार करता त्या त्यावेळी आम्ही तुम्हाला आशीर्वादाची शक्ती देतो आणि ती तुमच्या जीवनाला उपयोगी येते. ही शक्ती, हा जो प्रकार आहे हा अनुभवाने सिद्ध होतो. तेव्हा अशा पुरुषांच्या संगतीत जाल तेव्हा सत्पुरुष असतील त्यांना नमस्कार करीत जा. कोणाचीही निंदा करू नका, कोणाला कमी लेखू नका. परमेश्वराजवळ भक्तिभाव व्यक्त करताना या गोष्टीची फार गरज आहे. परमेश्वर असा असतोच की एका तोंडाने हा माझी स्तुती करतो व एका तोंडाने माझी निंदा करतो, हे सर्व पाहत असतो. तेव्हा आपण हे काही करायचं नाही. गुरूंच्या संगतीत आपण गेल्यावर जास्तीत जास्त चांगलं कसं वागता येईल, चांगलं कसं बोलता येईल, आपण व्यसनाधीन असलो तर पवित्र राहण्याकडे आपला कल कसा राहील याचा अवश्य विचार करा. तुम्हाला आम्ही जे जवळ करतो त्याचा अर्थ तुमच्या अंगी फार श्रेष्ठत्व आलं आहे असा मुळीच नाही, तर आम्ही तुम्हाला दयेने जवळ करतो, प्रेमाने जवळ करतो आणि त्या प्रेमाचा पुरेपूर फायदा तुम्ही घ्या. परमेश्वराचं लक्षणच असं आहे की तुम्ही त्याची आठवण केल्याशिवाय काहीही उपयोग नाही. अहो, काही दारं अशी आहेत की हाका मारल्याशिवाय उघडतच नाहीत. आतून दार उघडल्याशिवाय तुम्ही आत तरी कसे जाणार? तुम्हाला जास्तीत जास्त दार ठोठवता येईल. दार उघडणाऱ्यांनी दार तर उघडलं पाहिजे. तेव्हा परमेश्वराची आठवण सतत ठेवा, त्यात हे सगळं आहे. अमृत हे असं पेय आहे की ते प्यायल्यानंतर दुसरं पेय पदार्थ प्यायचं शिल्लकच राहत नाही. आता अमृत प्यायल्यानंतर जर सोडा वॉटर प्यायची वेळ आली तर ते योग्य होणार नाही. आणि माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, मी तुमच्यापुढे सत्य सांगणारी व्यक्ती आहे. मला काही पैसे देऊन व्याख्यानाला बोलावलेलं नाही का हे त्याच्यासाठी आहे?
अपूर्ण केलेल्या थैलीकडे निर्देश करून विनोदाने परमपूज्य सद्गुरू म्हणतात, हे माझ्या कार्यासाठी आहे. या पैशाचा उपयोग वेद कार्यासाठी होईल, विद्यार्थ्यांसाठी होईल, विद्यार्जनासाठी होईल. मला देवांनी निधी गोळा करायला सांगितला आहे, तो गोळा करणं भागच आहे. तेव्हा तुम्ही 100% माझ्यावर विश्वास ठेवून कुठेही परमेश्वराची निंदा करू नका, त्याच्याबद्दल अपशब्द बोलू नका. आपले जे पूर्वज होऊन गेलेले आहेत, त्यांनी आपल्यावर जे संस्कार केलेले आहेत, गुरुभेट ही जी जीवनामध्ये फार क्वचित होते, मुमुक्षु भेटणे जीवनाचे सार्थक असतं. गुरुदर्शनाचा लाभ हा संस्कार आहे आणि हा तुम्ही पुन्हा पुन्हा करून घेतला पाहिजे. तुम्ही जरी आलात आणि तुमच्याशी मी बोलू शकलो नाही किंवा मला शक्य झालं नाही, तरी तुम्हाला दर्शन झाल्याचं समाधान झालं, पुरे झालं. मी काय तुमचा स्वागताध्यक्ष नाही की या या बसा बसा असं म्हणायला. शक्यतो माझ्या हातनं असं होणारच नाही, पण मी कसा वागतो हे पाहण्यासाठी सुद्धा काही लोक नगरला मुद्दाम येतात आणि रागावलेले आहेत की काय, बोलत नाहीत की काय, असं काही नसतं. तेव्हा आनंदाच्या डोही आनंद तरंग, या डोहामध्ये उड्या घ्या, त्याच्याशिवाय तुम्हाला आनंदाचे तरंग अनुभवायला येणार नाहीत. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच, त्याबरोबर शक्ती पण आहे. तुम्हाला प्रत्येकाला ती थोड्या फार प्रमाणात अनुभवायला आलेली आहे आणि ज्याला अनुभवायला आली नाही तोही अनुभवच आहे की आपण कुठे आहोत हे समजण्यासाठी त्याची पण गरज आहे. आणि हे लक्षात ठेवून सत्संगाच्या बैठकीला आता जे सत्संग मंडळ जमलेले आहे त्याने अवश्य यावे, कार्य करावं, आपला भाव व्यक्त करावा. आपल्याला यातून आनंद मिळत नसेल तर तो का मिळत नाही हे तपासून पाहावे. माझे आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीमागे राहतील आणि तुमचे सर्वांचे उत्तरोत्तर कल्याण होईल असे आशीर्वाद मी आपल्याला देतो. श्री गुरुदेव दत्त. पुढील हितगुज आहे. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माणसास नुसता पैसा मिळाल्यावर तो माणूस भांबावून जातो. कर्म केल्याने समाधान मिळते, परंतु ज्या पाठीमागे शक्ती हवी असते, रोज कोणी पासबुक उघडून आपली शिल्लक पाहत नाही, तसेच व्यवहारात वागावे. चांगले वागून व कर्म करून आपली पुण्याची बॅलन्स वाढवावी, आध्यात्मिक दृष्टीने शक्ती वाढवावी. मी इथे तुमच्याशी प्रत्येकापाशी दयाळूपणे बोलत असतो. मला प्रत्येकाची दया येत असते, परंतु गुरूंचे आशीर्वाद व प्रेम हे कृतीने भक्तांनी मिळवलेले पाहिजे. काही भक्त इथे नुसते संख्येने भर घालायला येतात, तर काही भक्त कर्तव्य बुद्धीने दर्शनाला येत असतात.
ज्यांच्याकडे अज्ञान आहे व त्यामुळे जर नास्तिकवादी झाले असतील तर त्यांना पाप लागत नाही. परंतु ज्यांनी ज्यांनी हे पाहिलंय, जाणवलंय, या शक्तीचा अनुभव घेतला आहे, त्यांनी जर या गोष्टीला महत्त्व दिले नाही अथवा मुद्दाम दुर्लक्ष केलं तर ते पाप ठरेल. मी येणाऱ्या प्रत्येकाला आश्रय व दर्शन देत असतो. कोणी व्यक्ती जर अज्ञानाने नाही आली तर त्याला दोष लागत नाही. काही माणसं आमच्यावर टीका करतात, त्याची दोन कारणे असतात. एक तर त्यांची अक्कल वाया जात असेल अथवा त्याला अक्कल जर नसेल तरच. जाणत्या व्यक्तीने गुन्हा केला तर शिक्षा करण्याशिवाय दुसरा उपायच नसतो. त्या व्यक्तीला आम्ही नंतर सरळ करतो. एक भक्त मध्यंतरी दर्शनाला आला होता. मी त्याला ओळखतही नव्हतो. त्याने मला अज्ञानाने सांगितले की माझी बहीण आली दर्शनाला तर मी येऊन गेलो म्हणून सांगा. हे योग्य नाही. असले काम कोणी मला सांगू नये. अर्थात दर्शनाला सगळे शहाणे येऊन उपयोगाचे नाहीत. काही अर्धवट मूर्ख हे दर्शनाला येणारे हवेतच. हल्लीचे शिक्षण अज्ञान वाढवणारेच आहे. पुण्याच्या एका कॉलेजमध्ये अभ्यासातील मार्कावरून विद्यार्थी नेते नेमण्यात आले. मुलांना निवडणुका हव्या होत्या. झाले. कॉलेजमध्ये दंगल सुरू झाली. मला तिकडून निरोप आला, विनंती आहे की आमच्याकडे कॉलेजकडे लक्ष असू द्या. हे अज्ञानाने घडले. तसेच कॉलेजच्या जवळपास एके ठिकाणी अपघात होत असतात. पुन्हा मला विचारण्यात आले. मी त्या जागेवर तुमचा विश्वास असेल तर नारळाला काळे करून ओवाळून टाकायला सांगितले. त्यांनी तसे केले. मनुष्य जीवनात आधार शोधत असतो. ही माणसं MA MCom झाली तरी आध्यात्मिक होतात. आयुष्यात श्रद्धा असणं हा मोठा गुण आहे. शिक्षण, पैसा वगैरे नंतर आले. हल्लीच्या तरुण मुलांनाही आधार सुटल्याची चिंता लागली आहे. ही चिंता असणे याला कुटुंबाचा दोष कारण आहे. सगळ्यांनी जसा पापाचा संचय असतो तसा आपला स्वतःचा पुण्याचा संचय करीत राहावा. एक भक्त नुकताच बाहेरगावरून दर्शनाला आला होता. त्याच्याकडे घरी शेतीवाडी असून उत्पन्नही खूप आहे, तरी त्याच्या बोलण्यात वैफल्यपणा जास्त होता. दारू पिऊनही माणसांना वैफल्यपणा येतो. सर्वांनी जीवनाला पद्धत लावून घ्यावी, चांगले वळण लावून घ्यावे. रोज एवढे करायचे असे ठरवा व ते कराच. नुसती पुस्तकं वाचून ज्ञान मिळत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.